नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरी एकदम सिंपल प्रोसेसनी आपण खारकेपासून खारीक पावडर जी असते ती कशी तयार करतो. ती खूप साधी सोपी प्रोसेस आहे. तर चला लगेच आपण या प्रोसेसला सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम मी इथं अर्धा किलो खारका घेतलेल्या आहेत. या अशा पद्धतीच्या आहेत. खारका ज्या आहेत त्या तीन चार प्रकारच्या येतात, वेगवेगळे प्रकार असतात. तर मी हा जो आहे नॉर्मल असतो तो हा प्रकार घेतलेला आहे. काळ्या पण खारका मिळतात यामध्ये. तर आपल्याला यापासून आता पावडर बनवायचे. तर इथं मी खलबत्ता घेतलेला आहे. माझ्याकडे खलबत्ता आहे म्हणून मी घेतला आहे. तुमच्याकडे पाटा वरवंटा असेल तर तो तोही तुम्ही घेऊ शकता. तर घाबरू नका, आपल्याला या याच्यामध्येच खारीक पावडर बनवायची नाही. तर काय करायचं आहे, ही जी खारीक आहे ती आपल्याला अशा पद्धतीने खलबत्त्यामध्ये फोडून घ्यायचे आणि ह्याचं जे वरचं जे तोंडाला असा एक पार्ट असतो छोटासा तो आणि ह्याचं बी जे आहे ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. हे आपल्याला यूज करायचं नाही. तर हे दोन्ही आपल्याला संपूर्ण खारकाचं जे आहे ते तोडून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने ज्या बाकी राहिलेल्या आपल्या खारका आहेत सगळ्या त्या पण हलका हलका ह्याला एक दोन ठोचा मारायच्यात आणि हे बी जे आहे ते आरामशीर निघून जातं. तर अशा पद्धतीनेच आपल्याला या पूर्ण खारकामधील जे बी असतं हे ते काढून घ्यायचं आहे, कारण या बियाचा आपल्याला काहीच उपयोग नसतो आणि याने आपलं जे मिक्सर आहे ते खराब होऊ शकतं. म्हणून आपल्याला हे अशा पद्धतीने सर्वप्रथम सर्व बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्यात. तर मी इथे पाहू शकता सर्व बिया काढून घेतल्यात आणि ह्या ज्या आपल्या खारका होत्या त्या मी अशा पद्धतीने फोडून घेतलेल्या आहेत. तर आता या खारकाला आपल्याला जे आहे ते कडक उन्हामध्ये दोन ते तीन तास मस्त असं सुकायला ठेवायचं आहे, कारण खारीक जी असते ती कुठे कुठे ओली असते, त्यामुळे याला वाळवून घेणं खूप गरजेचं आहे. तर मी इथं खारका वाळवून घेतलेल्या आहेत. तर वाळल्याच्या नंतर असं हाताने हे जे मोठे मोठे अर्धे अर्धे भाग केले होते आपण त्याचे आपल्याला असे तीन चार तुकडे करून घ्यायचे आहेत. वाळल्याच्या नंतर खारीक जे आहे ते कडक होते, त्यामुळे नंतर हे तुकडे जे आहेत ते खूप आरामात होतात हाताने. सुरुवातीला करायला गेलं तर खाली खारीक जी असते ती कुठेतरी ओली असते, त्यामुळे होत नाहीत. मग अगोदर तुम्ही वाळवून घ्या चांगलं आणि नंतर अशा पद्धतीने करा, ज्यामुळे आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना हे सोपं जातं. म्हणून ही प्रोसेस करणं गरजेचं आहे. तर सर्व मी ते असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर पाहू शकता फरक जाणवतोय आपल्याला अगोदरच्या तुकड्यांमध्ये आणि आताच्या तुकड्यामध्ये. तर आता आपल्याला हे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात हे तुकडे जे आहेत ते आपल्याला घालायचे आहेत. खूप भांडं भरून घालायचं नाही, एवढं घातल्याच्या नंतर आपली ब्लेड तुटू शकते. तर खूप थोडं थोडं हे घालायचं आहे आपल्याला, फक्त याची ब्लेड झाकू शकेल एवढंच. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला असं अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. खूप मिक्सर फास्ट पण ठेवायचं नाही, कारण तसं मिक्सरवरती जर लोड आला तर आपलं मिक्सर खराब होईल किंवा आपली ब्लेड तुटेल. यासाठी मिक्सर आपल्याला चालू बंद चालू बंद करून अंदाजा घेत घेत हे अशा पद्धतीने वाटून घ्यायचे. मी जी माझ्या घरी प्रोसेस करते ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर ती तुम्हाला कशी वाटते हे मला सांगा. तर अशा पद्धतीने जे आहे हे जाडं भरडं या तुकड्यांचं अशी पावडर करून घ्यायचे सर्वप्रथम. तर सर्व हे जे बाकी आहे माझे खारीक त्याचं मी अशा पद्धतीने पावडर करून घेते. तर हे पहा, हा लास्टचा आपला घाणा आहे. तर अशा पद्धतीने ही पावडर झालेली आहे. तर सध्या तरी ही जाडीच आहे. तर एका भांड्यामध्येच हे पूर्ण मी स्वतः तरी ग्राइंड करत नाही बारीक पावडर, कारण ती होणं शक्यच नाही. तर आता या पावडर आपल्याला छोट्या भांड्यातून आणखीन हलकं हलकं जे आहे ते वाटून घ्यायचं आहे. हे नंतरची प्रोसेस आहे ती खूप फास्ट होते, याला जास्त वेळ लागत नाही. तर पाहू शकता किती मस्त आपली खारीक पावडर जी आहे ती बनवून तयार होते. तर दुसऱ्या वेळेला जेव्हा आपण ह्याला वाटतो मिक्सरमध्ये तेव्हा आपल्या आवडीनुसार याला किती बारीक करायचंय ते आपण ठरवू शकतो. तर मला जेवढं पाहिजे होतं तेवढंच मी हे अशा पद्धतीने नंतर बारीक करून घेतलेलं आहे. तर चला, हा आपला पहिला घाणा आहे. जी बाकीची आपली पावडर होते जाडी भरडी जी झाली होती ती आपल्याला सेम याच पद्धतीने जी आहे ती बारीक छान करून घ्यायची आहे. तर हे ही पावडर जी आहे ती मी जे डिंकाचे लाडू बनवले होते, सुक्या मेव्याचे लाडू म्हणून आपली रेसिपी अपलोड झालेली आहे, त्याच्यामध्ये यूज करण्यासाठी हे बनवलेलं होतं. तर लाडूमध्ये अशी पावडर जी आहे ती बस होते, एवढी खूप बारीक वाटायची गरज नाही. तर चला, आपली पावडर बनवून तयार आहे. तर लगेच आपण हिला सर्व करूयात. तर आपण ही पावडर एकदम बनवून ठेवू शकतो आणि जशी गरज लागेल तसं आपल्याला आपण ही थोडी थोडी वापरू शकतो. तर हिला आपण एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, कारण साख सॉरी खारीक जी असते ती गोड असते, म्हणजे साखरेचं प्रमाण असतं त्यामध्ये, त्यामुळे त्याला ह्या पावडरला पाणी सुटून हे खराब होऊ शकतं, बुरशी होऊ शकते. म्हणून याला हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण याला वापरू शकतो. पावसाळ्यामध्ये हे तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, कारण पावसाळ्यामध्ये जी आहे ती बुरशी खूप लवकर पकडते. तर अशा पद्धतीने माझी खारीक पावडर बनवून तयार आहे. तर माझी ही एकदम साधी सोपी प्रोसेस तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. ही पद्धत आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.